नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण शेंगदाण्याचं कूट वापरून बटाट्याचे काप करणार आहोत. झटपट होणारी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. त्यासाठी इथे मी सहा बटाटे घेतलेले आहेत. बटाटे धुवून घेतलेले आहेत. आपण हे बटाटे उभे पातळसर असे कापून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला हे बटाटे पातळसर असे उभे कापून घ्यायचे आहेत. इथे सगळे बटाटे कापून झालेले आहेत. आपण आता हे बटाटे एक वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. बटाट्याचे काप एक वेळा पाण्याने धुवून पाणी व्यवस्थित असं निथळून घेतलेलं आहे. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा जिरे, जिरं तेलात चांगलं तडतडलं की एक चमचा बारीक कापलेला लसूण. आपल्याला हे लसूण आणि जिरं तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे साधारण अर्धा मिनिट मी लसूण तेलात चांगला परतून घेतलेला आहे. आपण आता यात बटाट्याचे काप ॲड करू. आपल्याला हे बटाट्याचे काप तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. साधारण एक ते दीड मिनिटं आपल्याला हे काप तेलात चांगले परतायचे आहेत. तेलात बटाट्याचे काप परतल्याने लवकर शिजतील. इथे हे बटाट्याचे काप मी एक ते दीड मिनिटं तेलात चांगले परतून घेतलेले आहेत. आपण आता यात चवीनुसार मीठ ॲड करू. मीठ ॲड करून बटाट्याच्या फोडी पुन्हा एकदा चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. मीठ आपण अगोदरच टाकलेलं आहे. मिठात हे बटाटे परतल्यामुळे बटाट्याचे काप चवीला छान लागतील. आता आपण हे बटाट्याचे काप कमी गॅसच्या फ्लेमवर झाकण ठेवून वाफवू देऊ, म्हणजे बटाट्याचे काप लवकर शिजतील. दीड मिनिटानंतर झाकण काढून हे बटाट्याचे काप पुन्हा एकदा परतून घ्यायचे आहेत. आपण आता यात मसाले ॲड करू. एक चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद. सगळे मसाले ॲड करून बटाट्याच्या फोडी चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. इथे या बटाट्याच्या फोडी मसाल्यांमध्ये चांगल्या परतून झालेल्या आहेत. आपण आता यात तीन चमचे जाडसर भाजलेल्या दाण्याचा कूट ॲड करू. इथे शेंगदाणे थोडे जाडसरच ठेवलेले आहेत, त्याच्याने चव छान लागते बटाट्याच्या फोडींची. शेंगदाण्याचा कूट ॲड करून पुन्हा एकदा ही भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आपण ही भाजी पाण्याचा वापर न करता शिजवतो आहे, त्यामुळे भाजी मधून मधून चांगली मिक्स करत राहायची आहे.
आता आपण ह्या भाजीवर झाकण ठेवून कमी गॅसच्या फ्लेमवर भाजी शिजू देऊ. आता आपण झाकण काढून भाजी चेक करून घेऊ. इथं आपले बटाट्याचे काप मस्त असे शिजलेले आहेत. आपण आता गॅस बंद करू आणि या भाजीवर कोथिंबीर टाकू. रेडी झाले आपले मस्त असे चमचमीत शेंगदाणा कुटातील बटाट्याचे काप. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.